नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या आजच्या दोनशे सतराव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज चार ऑगस्ट, उद्या पाच ऑगस्ट, श्रावण महिना सुरू होतोय. या श्रावणाच्याही आपल्या सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. या ठिकाणी गझल सादर करतोय. गझल ही माझी गझलांकित या संग्रहातली फार जुनी गझल आहे आणि जवळजवळ पस्तीस वर्षापूर्वी, म्हणजे अगदी नेमकी तारीख जर सांगायची झाली तर सतरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणनव्वद या दिवशीच्या दैनिक सकाळमध्ये ही माझी गझल पस्तीस वर्षापूर्वी आलेली होती. गझलेचं नाव आहे ललाट. ललाट. येई भविष्य आता झाली पहाट येथे, येई भविष्य आता झाली पहाट येथे, मी शोधतोय सूर्या माझे ललाट येथे. येई भविष्य आता झाली पहाट येथे, मी शोधतोय सूर्या माझे ललाट येथे. जगण्याशिवाय कोठे रस्ताच सापडेना, जगण्याशिवाय कोठे रस्ताच सापडेना, मी चालतोय माझी ही आडवाट येथे. जगण्याशिवाय कोठे रस्ताच सापडेना, मी चालतोय माझी ही आडवाट येथे. मी बोललो खरे ते माझ्या सभेमध्ये अन, मी बोललो खरे ते माझ्या सभेमध्ये अन, माझीच माणसे का झाली पिसाट येथे. मी बोललो खरे ते माझ्या सभेमध्ये अन, माझीच माणसे का झाली पिसाट येथे. आता भरावयाला ह्या लागतील जखमा, आता भरावयाला ह्या लागतील जखमा, त्यांचे उगा कशाला लावू चऱ्हाट येथे. आता भरावयाला ह्या लागतील जखमा, त्यांचे उगा कशाला लावू चऱ्हाट येथे. त्यांच्या मनाप्रमाणे जेवून चालले ते, त्यांच्या मनाप्रमाणे जेवून चालले ते, का राहिले रिकामे माझेच ताट येथे. त्यांच्या मनाप्रमाणे जेवून चालले ते, का राहिले रिकामे माझेच ताट येथे. मी पोचलो न माझ्या केव्हाच मूळ गावी, मी पोचलो न माझ्या केव्हाच मूळ गावी, फेकून दूर गेली प्रत्येक लाट येथे. मी पोचलो न माझ्या केव्हाच मूळ गावी, फेकून दूर गेली प्रत्येक लाट येथे. मी काळजात माझ्या जागा भरू कुणाची, मी काळजात माझ्या जागा भरू कोणाची, गर्दी जुन्या क्षणांची झाली अफाट येथे, गर्दी जुन्या क्षणांची झाली अफाट येथे, येई भविष्य आता झाली पहाट येथे, मी शोधतो सूर्या माझे ललाट येथे, मी शोधतो सूर्या माझे ललाट येथे. धन्यवाद.